नमस्कार मित्रांनो, माहिती हक्काची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महिलांचा आर्थिक आणि सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शासन वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवत असते. सध्या शासनाकडून महिलांसाठी बँकेत आणि पोस्ट ऑफिसमध्ये अशा दोन महत्त्वाच्या योजना राबवल्या जात आहेत. तर त्या दोन योजना कोणत्या आहेत आणि त्याच्यामध्ये कोण अर्ज करू शकतो आणि आपण गुंतवलेल्या पैशांवर आपल्याला किती व्याजदर आहेत यासंबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या माहिती हक्काची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, प्रत्येकजण भविष्यासाठी गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करत असतो. सध्या अनेक गुंतवणूक योजना उपलब्ध आहेत, त्यामुळे नेमका कोणत्या योजनेत गुंतवणूक करावी हा प्रत्येकाला एक प्रश्नच पडलेला असतो. पोस्ट ऑफिस हा गुंतवणुकीचा एक सर्वात सोपा आणि खात्रीशीर पर्याय आहे, ज्यामध्ये तुम्हाला सुरक्षा आणि परताव्याची हमी सुद्धा मिळते. पोस्ट ऑफिसद्वारे महिलांसाठी खास योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये गुंतवणूक केल्यास महिलांना लाखोचा परतावा मिळण्याची संधी असते. जर तुम्ही सुद्धा एक महिला असाल किंवा आपल्या घरामध्ये कोण महिला असेल आणि तुमच्यासाठी योग्य गुंतवणुकीचा पर्याय जर तुम्ही शोधत असाल तर आजची ही महत्त्वाची माहिती तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, शासनातर्फे महिलांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांमधील पहिली योजना आहे महिला बचत प्रमाणपत्र योजना आणि दुसरी योजना आहे sukanya samriddhi yojana. यामधील पहिल्या म्हणजेच महिला बचत प्रमाणपत्र योजनेबद्दल आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, या योजनेअंतर्गत कोणत्याही वयोगटातील महिला गुंतवणूक करू शकतात. यामध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक रक्कम ही 2 लाख रुपये आहे. या योजनेत 2 वर्षासाठी पैसे गुंतवून तुम्ही 7.50% निश्चित व्याजदराचा लाभ घेऊ शकता. या योजनेअंतर्गत इन्कम टॅक्सच्या 80C अंतर्गत तुम्ही जमा केलेल्या रकमेवर 1.5 लाख रुपयांपर्यंतची सूट उपलब्ध आहे. जर तुम्ही डिसेंबर 2023 मध्ये या योजनेअंतर्गत 2 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला मॅच्युरिटी नंतर 2,32,044 रुपये परतावा मिळेल. मित्रांनो, यामधील दुसरी योजना म्हणजे sukanya samriddhi yojana या संबंधी थोडक्यात माहिती घेऊया. sukanya samriddhi yojana ही मुलींसाठी एक छोटी ठेव योजना आहे. ही योजना बेटी बचाओ बेटी पढाओ मोहिमेचा एक भाग म्हणून सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत जर तुम्ही पैसे गुंतवायला सुरू केली असेल तर तुमची मुलगी 21 वर्षांची होईपर्यंत तिच्यासाठी तुम्ही एक चांगली रक्कम तयार केली असेल. कोणताही भारतीय व्यक्ती त्याच्या 10 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलीसाठी sukanya samriddhi योजनेअंतर्गत गुंतवणूक करू शकतो. सध्या या योजनेअंतर्गत 7.6% व्याज मिळत आहे. या योजनेअंतर्गत वार्षिक किमान 250 रुपये किंवा कमाल 1.5 लाख रुपयांपर्यंत गुंतवण्याची सूट आहे. तुम्ही मुलींसाठी पुढील 15 वर्षांसाठी या योजनेअंतर्गत पैसे गुंतवू शकता. म्हणजेच या योजनेअंतर्गत पैसे गुंतवल्यानंतर त्याची मॅच्युरिटी मुलीच्या 21व्या वर्षात पूर्ण होते. त्यासाठी तुम्ही जितक्या कमी वयात पैसे गुंतवायला सुरू कराल तेवढे तुम्हाला मॅच्युरिटी नंतर मिळणारी रक्कम ही जास्त असेल. मित्रांनो, महिला बचत प्रमाणपत्र योजना आणि sukanya samriddhi yojana या दोन्ही योजनांचा लाभ तुम्ही बँक आणि पोस्ट ऑफिसद्वारे घेऊ शकता. मित्रांनो, आजची ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या माहिती हक्काची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.